रामकृष्ण हरे. वनवासामध्ये प्रभुरामचंद्र असताना गुहक प्रभुरामचंद्राला भेटायला जातात. तेव्हा प्रभुरामचंद्र तृणाशय्येवर झोपलेले असतात. त्यांनी दंडवत घातल्यानंतर प्रभू उठून बसतात आणि पाहतात तर हा गुहक परमभक्त असतो. गुहकाने रामचंद्र भगवंताला पाहिलं की तृणशय्यावर भगवान, राजपुत्र, रघुवंशकुल आणि गवताच्या याच्यावर त्यांना झोपण्याची पाळी आली. तर हा जो प्रकार आहे, तर हा वनवास होण्याचा प्रकार त्या कैकेयीच्यामुळे झालेला आहे आणि तिची दासी जी मंथरा आहे तिचा हा दोष आहे. म्हणून ते मंथरा आणि कैकेयी या दोघांना तो दोष देऊ लागला की त्यांच्यामुळे प्रभूला वनवासामध्ये अशा प्रकारची परिस्थिती भोगण्याची पाळी आली. तर तो त्यांना दोघींना दोष देत असताना लक्ष्मण तो ऐकत होता. लक्ष्मण त्या गुहकाची समजूत घालताना, त्याचं मन हलकं करताना, दुःख हलकं करताना काय म्हणतात ते बघा. लक्ष्मण, सुखस्य दुःखस्य न कोपि दाता परो ददाते ते कुबुद्धिरेषा अहं करोमि इति वृथाभिमानः स्वकर्मसूत्रेण ग्रथितोस्ति लोका. हे गुहका, तो जे मंथरेला आणि कैकेयीला जो दोष देतोयस ना, ते काही मला बरोबर वाटत नाही म्हणाले. का तर सुखस्य दुःखस्य न कोपि दाता, कोणी कोणाला सुख आणि कोणी कोणाला दुःख देत नसतं. सुखस्य दुःखस्य न कोपि दाता परो ददाती इति कुबुद्धिरेषा, दुसरे मला दुःख देतात त्याच्यामुळेच मला दुःख होतं आणि तो माझ्या वाईटवर असल्यामुळे मला दुःख भोगावं लागतं. अशी जी समजूत आहे माणसाची, की दुसऱ्यावर खापर फोडायचं, आपलंच दुःख पण त्यांनी माझ्याकडे पाहिलं म्हणून मला ठेस लागली म्हणतो. अरे त्याने तुझ्याकडे पाहिली म्हणून नाही ठेस लागली, तू त्याच्याकडे पाहत होतास म्हणून ठेस लागली आहे. पण माणूस असा एक प्राणी आहे की तो दुसऱ्यावर दोष देत असतो. माझ्या कर्मावर तरी देईल, देवावर तरी देईल, माणसावर तरी देईल. तर लक्ष्मण त्या गुहकाला म्हणतात, परो ददाती ती कुबुद्धिरेषा, दुसरे आपल्याला दुःख देतात अशी जी समजूत आहे ती कुबुद्धिरेषा असं म्हटलेलं आहे. ती समजूत बरोबर नाही.
अहम करोमी ती वृथाभिमानः, मी हे करतो, माझ्यामुळे अमुक होतं, अशी जर समजूत आहे ती पण बरोबर नाही. स्वकर्मसूत्रेण ग्रथितोस्ति लोकाः. प्रत्येक माणूस स्वतःच्या कर्माच्या सूत्राने बांधलेला असतो. संचित त्याच्या साठलेलं जे असतं ते प्रारब्धामध्ये येतं आणि तेच त्याला वर्तमानामध्ये भोगावं लागतं. असं जे सूत्र आहे कर्मसूत्र, तर स्वकर्मसूत्रेण ग्रथितः अस्ति लोकाः, लोकः स्वकर्मसूत्रेण ग्रथितोस्ति. लोक हे प्रत्येकाच्या आपापल्या कर्मसूत्राने बांधलेले असतात आणि त्याप्रमाणे ते दुःख भोगीत असतात. असं लक्ष्मणाने अतिउच्च स्थितीतला हा सिद्धांत सांगितलेला आहे की कोणी कोणावर दोष देऊन त्याला दुखवण्यापेक्षा आणि आपण दुःखी होण्यापेक्षा हे स्वकर्मसूत्र आहे, हा नियतीने घडवलेला आहे खेळ आहे, म्हणजे नियती ही ठरलेली आहे. म्हणतात प्रभू रामचंद्र अवताराला येण्यापूर्वी वाल्मिकीने 10,000 वर्ष अगोदरच रामायण लिहिलं होतं आणि तसं रामाला वागावं लागलं. म्हणजे नियती अगोदर ठरलेली आहे आणि तशाप्रमाणे ते चक्र फिरत असतं आणि मग उगीच याला त्याला दोष देण्यात काय अर्थ आहे, असं लक्ष्मणाचं म्हणणं आहे. तेव्हा आपण जे आपल्या समाधानासाठी म्हणतो हे नियतीचा खेळ आहे, हा देवाचा असं आहे, तो का म्हणे काय देवासी रुसावे मनासी पुसावे काय केले. काय देवाला रुसतं? मनात वाचिरे पूर्व संचित केले तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. अरे आपणच ते केलेलं आहे आणि ते आपण भोगत आहोत अशी समजूत करण्याच्या पेक्षा माणूस दुसऱ्यावर दोष देत असतो आणि स्वतः दुःख भोगीत असतो. लक्ष्मणाचं म्हणणं असं आहे की आपलं दुःख हलकं होण्यासाठी आपण असं समजलं पाहिजे की त्याने नाही, आपलंच कर्मसूत्र आणि आपल्याच भोगलेल्या भोगामुळे आपण भोग भोगीत आहोत असं आपण समजलं पाहिजे. दृष्टांत सांगायचा झाला तर बैलगाडी चालली होती एका गावाला आणि खाली त्या मालकाचं कुत्रं गाडीखाली चाललेलं होतं. त्या कुत्र्याला असं वाटतं की मीच गाडी ओढतो आहे, गाडी ओढणारे बैल आहेत, हाकणारा मालक आहे, बैल ओढतात म्हणून गाडी चाललेली, हे सूत्र बांधलेलं आहे. पण विनाकारण त्या कुत्र्याला असा अभिमान आहे की माझ्यामुळे गाडी चालली, कुत्र्यामुळे गाडी चाललेली नाही. तर त्या कुत्र्याला म्हणावं जरा बाहेर निघून बघ, बाकीचे कुत्रे सत्कार करतील तुझा.
म्हणजे गाडीचं संरक्षण उलट त्याला आहे, गाडीच्या सावलीखाली तो चाललाय, पण वृथा अभिमानः असं लक्ष्मणाने म्हटलंय श्लोकामध्ये. फुकटचा अभिमान त्या कुत्र्याने घेतलाय की माझ्यामुळे गाडी चालली. कोणामुळे कोणाची गाडी चालत नाही. प्रत्येकाच्या कर्मसूत्राप्रमाणे हे कर्म घडत घडत जात असतं, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. तेव्हा उगीच दुसऱ्याला दोष देत बसणं, आपण दुःखी होणं त्याला दुःखी करणं, त्यापेक्षा आपण आपलं मन हलकं होण्यासाठी ही भगवंताचीच कृपा आहे, आपल्या संचितातलं आपला हा कर्मभोग आहे असं समजून आपलं मन हलकं करावं, असा याचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.